Willtoss L E D bulb for zero maintenance, long lasting, eighty-five percent energy saving, manufacture in Solapur. Customer care number eight four two one eight zero four seven six seven. Sadar Bazaar police Thane गुन्हा रजिस्टर नंबर व कलम एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे. गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजण्यापासून ते चार तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या दरम्यान फिर्यादीच्या राहत्या घरासमोर सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी चार वाजून तेहतीस मिनिटाला. फिर्यादीचे नाव संदीप बाबूराव सरदार, वय वर्ष चाळीस, राहता एकशे चव्वेचाळीस ऑब्लिक बारा, शनी मंदिर रेल्वे कॉलनी, सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. गेलेला माल पंचावन्न हजार रुपयाची ग्रेनिश ब्लू रंगाची सुझुकी एक्सेस स्कूटी. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी फिर्यादीच्या वरील वर्णनाची व किमतीची मोटारसायकल क्रमांक एम एस तेरा ई ए शहाऐंशी तीस ही वरील ठिकाणी पार्क केली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेली आहे, म्हणून तपास पोलीस हवालदार नऊशे चाळीस राठोडे करीत आहेत.